आजपासून या ठिकाणी सात दिवस कीर्तनाचा घोष होतोय, जयघोष होणार आहे. आज काय गावातला बुवा आहे म्हणल्यावर ना किरकोळ असं चालायचं, पण उद्यापासून ह्या ठिकाणी या ज्ञान मंडपामध्ये कीर्तनाचा जे ते तुका तुकाराम मी म्हणत नाही बरं का, तुका म्हणे नाम जाळी महादोष जेते होय घोष कीर्तनाचा. कीर्तनाचा घोष झाल्यानंतर इथं पापाचं ह्याच ठिकाणी शालन मालन उक्तालन उच्चाटन सगळं होऊन जातंय. परंतु आपल्याला इथे येणं गरजेचं आहे, नाहीतर घरात बसून काय असतंय माहिती आहे का, झोपून ऐकला. हा, जेथे हरिकथा चालती तेथे पापी झोपी जाती. कळलं का? जिथे हरीची कथा चालत्या त्या ठिकाणी जे पाप करणारे असते ते, आता पापावरचाच अभंग आहे, पण जे पाप करणारे असते त्या ठिकाणी झोपी गेलेले असतात. कारण जे झोपी जातात त्यांच्याबद्दल ज्यांना आपला उद्धार व्हायचा असेल असं वाटत असेल तर त्यांनी सात दिवस इकडे फिरकायला पाहिजे ना. कारण सहज जर आपण संताचं कसं असतंय सांगू का, वासनेचे बीज जळून जाय. काय आपण जर सहज जर संताचं चरण जर धरलं तर कुठली कृपा संताची कृपा दृष्टी होईल. हे संत काय आपणासारखे करते तात्काळ नाही वेळ काळ वेळ तया लागे. त्या संत आपल्यासारखं त्यांना बरोबर.
पिल्याला नाही काल. हा हा.
संत संगतीचे काय सांगू सुख, आपण असारखे करती तात्काळ असा आहे. मग संताच्या संगतीत गेल्यानंतर तुका म्हणे नाम जाळी महादोष जेते होय घोष कीर्तनाचा ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम हरी.
करवटी तैसी केली कटकट वाकडी का नीट कोण जाणे, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची.
सेवाणी धनी वेगळाची.
मी माझ्या मनात जे मांडलं ते असंच हा अभंगाचा अर्थ होईल असं मी ठामपणे सांगू शकत नाही, कारण त्यांचा अधिकार होता, त्यांनी वर्णन केलं. मी अल्पबुद्धी मजपामराशी काय थोरपण पायाची वाहन पायी बरी. पेटी मास्तरने सुंदर पेटी वाजवलेली आहे. पकवाजवाल्याने नवीन पकवाजवाले आहेत त्यांचं पण जरा जोर जोरदार टाळ्या वाजवा जरा.
वाजवायसाठी आणि विनयकरासाठी पण टाळ्या वाजवा जोरदार दोन्ही विनयकरांना. बरं, इकडं गायनाची साथ आहे, आमचे सर आहेत आणि आमचे शेजारचे विजय महाराज आहेत बुवा, तसेच हे मंडळी बसलेली यांनी आम्हाला दोन वर्ष इथं सेवेचा जरा अधिकार दिलेला आहे ह्या ठिकाणी उभा राहण्याचा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमचे व्यासपीठ चालक सुकू बुवा तसेच आमचे
सगळी घ्या.
दगू बुवा बडकवेलचे यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केल्याबद्दल त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा.
आम्ही पंख लावला आम्ही आमचं नाव पंख्याची पंख्याची सुविधा केली आम्हाला.
आणि या ठिकाणी वाचन करणार करायला आता दहावीची परीक्षा झाली असेल बहुतेक, मुलं कमी आहे ती या ठिकाणी, काय मुलं कमी आहे ती आणि मुलींची संख्या जास्त आहे, कारण आरक्षण तेच घेऊन जाशील पुन्हा मग तसं भांडे घासत बसायला लागेल.
पंख्याची पंखा लावलाय वर बांधलाय आम्ही आम्हाला वर बांधलाय महाराजांच्या डोक्यावर. आपलं महाराज म्हणून स्मार्ट वॉच बीच घालून
या ठिकाणी येऊन वाचाय बसा आताच, कारण भांडे घासल्याशिवाय पुन्हा पर्याय उरणार नाही, कारण महिला जिथं तिथं पुढं अग्रसर व्हायला लागले त्या.
हरे
तीच करायला लागणार आहे परत पंप.
तुका म्हणे नाम जाळी दोष, तुका म्हणे नाम जाळी दोष,
तुका म्हणे नाम जाळे महादोष, तुका म्हणे नाम जाळे महादोष,
तुका म्हणे नाम जाळी दोष, तुका म्हणे नाम जाळी दोष,
तुका म्हणे नाम जाळे महादोष, तुका म्हणे नाम जाळे महादोष.
जेथे होय घोष कीर्तनाचा, जेथे होय घोष कीर्तन,
आणि इकोलीला असताना मिक्सर त्यामध्ये बेंबी झाली असतात.
तृण हुताशेनी लागतात गाणे, तृण हुताशेनी लागतात
नाही पण का नाही नल्ला पळ म्हणणार तुमचं तुम्ही मुद्दाम करायला लागला म्हणणार. पंखा लावला आता आम्हाला म्हणतो उद्या काढून नाही रात्रीला.
जेथे होय घोष कीर्तनाचा,
आता काढला तर बोंब म्हणणार उद्या म्हणणार मुद्दाम केलं आणि बाहेर जाऊन.
जेथे होय घोष कीर्तनाचा, तृण हुताशाने जाळे गारठाचे, तृण हुताशाने जाळे
घोष. हा तुका म्हणे नाम जाळी माधोष, जाळी माधोष, जाळी माधोष.
तुका म्हणे नाम जाळे मादोष, जाळे मादोष, जाळे मादोष.
जेथे होय घोष कीर्तनाचा, जेथे होय घोष कीर्तनाचा, तृणभूताशिनी लागताती काशी, तृणभूताशिनी लागताती काशी.
जेथे होय घोषा कीर्तनाचा, जेथे होय
जेथे होय घोष
कीर्तनाचा, तृण होता जाणे जाणे राशी, तृण होता जाणे जाणे
तृणभूताशिनी जळतील तैसी क्षण मात्रे, क्षण मात्रे, क्षण मात्रे. आ आ आ आ आ आ आ साग मग मद नी धनी सा सानी ध म ध ग म सानी सा आ आ आ आ. जळतील तैसी उता क्षण मात्रे, जळतील तैसी क्षण मात्रे, तृण उताशीने लागतील काशी, तृण उताशीने लागतील काशी. जळतील तैसी
मात्रे जळतील तैसी क्षण मात्रे तृण हुताशनी तृण हुताशनी लागत.
जळतील जैसे पातका जळतील रात्री पातकाचा जळतील रात्री पातकाचा. जळतील रात्री पातकाचा, जळतील रात्री पातकाचा.
क्षण मात्रे जळतील तैसे, क्षण मात्रे जळतील तैसे, क्षण मात्रे द्रोण हुताशिनी लागता तिराशी, द्रोण हुताशिनी लागता तिराशी. जळतील तैसे क्षण मात्रे, जळतील तैसे क्षण मात्रे द्रोण हुताशिनी लागतील राशी, द्रोण हुताशिनी लागतील राज, लागतील राज, लागतील. विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
हरे बोलिले रे खुळे वेडे वाकुळे
रे खुळे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पडे किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम.
हॅलो, हे पहा, या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष एकोणीसावे, आजचा पहिला दिवस. याप्रमाणे एरीप्रमाणे आज कार्यक्रम याप्रमाणे झालेले आहेत. सकाळी विनापूजन झालेलं आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आज गुरुवार दिनांक अठरा चार रोजी रोजी.